भवानी पेठ येथील जम्मा वस्तीतील कोळी समाज बांधवांच्या श्रद्धास्थान असलेल्या महालक्ष्मी मंदिराचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा रविवारी मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
प्रभाग क्रमांक 4 भवानी पेठ येथील जम्मा वस्तीतील कोळी समाज बांधवांचा श्रद्धास्थान असलेल्या जम्मा महालक्ष्मी मंदिराचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण समारंभ रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला आमदार विजयकुमार देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. जम्मा वस्ती परिसरातील कोळी समाज बांधवांकडून अनेक वर्षांपासून लक्ष्मी माता मंदिर आणि सभामंडप उभारण्याची मागणी होत होती. ही मागणी लक्षात घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या आमदार निधीतून 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला असून रविवारी महालक्ष्मीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून आरती करण्यात आल्यानंतर मंदिराचे लोकार्पण आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले.
यांच्या निधीतून माननीय वंदनाताई गायकवाड, अजितभाऊ गायकवाड यांच्या आर्थिक प्रयत्नातून आणि विशेष करून या भागातले नगरसेवक माननीय राजाभाऊ काकडे आणि या भागातले सर्व नगरसेवकांच्या प्रयत्नातून हा मंदिराचा जो जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे त्याचं उद्घाटन आत्ताच आमच्या या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते आत्ताच या ठिकाणी महाआरती झाली. विशेष करून गेल्या 8 दिवसापासून या जम्मावस्ती भागात महालक्ष्मीचं मंदिर गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी सगळ्या माता बहिणीची इच्छा होती की या ठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे. लहान मंदिर होतं आणि त्या मंदिराचं या ठिकाणी बांधकाम व्हायला पाहिजे. ज्यावेळी नगरसेवक मी या भागात होतो त्यावेळी आमच्या हातनं झालं नव्हतं, परंतु हेच प्रयत्न माननीय वंदनाताई गायकवाड, अजितभाऊ गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज राजाभाऊ काकडे असू दे, आम्ही असू दे, सगळ्यांच्या प्रयत्नातून या भागातील चांगलं एक महालक्ष्मीचं मंदिर या ठिकाणी स्थापना झाले.
या सोहळ्यास माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजप नेते राजाभाऊ काकडे, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला कोळी समाजातील हुलगम्मा कोळी, नरसुबाई अलकुंटे, आशम्मा कोळी, गीताबाई बेनुरे, सागर कोळी, आकाश कोळी, शिवराज कोळी आदींचा यावेळी सहभाग लक्षणीय होता.